thank mm -hmm. आम्ही कपळाला आट्या पिठ्या मारून टोपी नसतो तर या ठिकाणी मला शिकवायचं तुमचं काही नाही अरे ठीक आहे मी शिकवायचं पण तुमचं शिकायचं वय आहे की नाही अरे लहान बाळाकडून पण शिकायचं ते असं नाही मी तुम्हाला शिकवायला आता तुम्ही किती वर्ष मार्या करता ते साडे वर्ष मार्या करताय आहे पहिल्यांदा आपली भेट झाली मी ऐकतात तुम्ही एवढे वर्ष आई ऐकलं असेल त्यांचं नसेल ऐकलं तर ती वेगळी गोष्ट आहे माझं काय तुम्ही ऐकणार पण म्हणतात मी म्हणतात मी त्यांना शुभेच्छा दिल्या एम पी सी पास झाले तर त्यांनी कसं पलटवार केला अरे मग आता लोटांवर गाणू पुष्पगुद्ध दिवक काढू निवडणूक काढू माझ्या बाबा अरे ते दिल्या धन्यवाद म्हणला मग एम पी एस सी वाला धन्यवाद म्हणतो नाही झालेला मग काय म्हणतो माझे बाबा सोडत घ्याव बाजू पण त्या तुमचं चाळण बारीक केले काय केले हे पण कळत काय गमत त्या शब्दाचा जाधोगुर का सांगा अरे ह्या शक्तीपुर्या दीड जिल्ह्यापुरता शक्तीपुराव आणि ह्या दुर्दावल्या सगळ्या घ्याव खेम मनोरंजनाचा बादशाव घ्याव तव ह्या शाहिरांमध्ये पहिला सांगणारा मीच आहे की असं पाहिलं लावणार का शब्दांना जाधवगर पण मला लावणार मी सांगणारा पहिला अहो मी जर जादूगार असेल तर मुलकेश देशपांडे कोण बाबासाहेब आंबेडकर कोण एवढी कथ संपदा केली भाऊ साठव कोण मग हे दोन तीन गण फेमस झाले म्हणून शंभर जादूगार मी किती वेळा सांगितलं हे आपले गमतीच्या भाग म्हणून आपण करतोय मी सांगणार आहे हे नाही तुम्ही ऐकलं बुवा बघा मी तातम्य फोन मांडून कार्यक्रम करणार आहे बंदा मी म्हणतात तुमचा काय माझ्याला जावं आहे असं सगळं म्हणायचं काय नसलं की असलं सगळं असतं जावंय वाजय बाहेर पडला तरच प्रगती होईल स्वतःचे पाठ तुपटून कोकण स्टार असं किती स्टार फिरलेला आहे तुमच्या मन फिरले आता पहिली वारी कुठे ह्या वर्षाचा मी उंचू केले मारून मला शुपर काढाने चिता करता बघा भाजीपाला तसा मुळ्याची भाजी भाजी व्हायची व्हायची आपण थोडीशी केली आहे तुम्ही तारतम्य बाळा दिलेत आपण तारतम्य बाळून बारी करणार पहिलं गाणं तुमच्या जगाशी सादर घ्या घ्या

कमरच असले जातील झाले ना लग्न एकदा झाले लग्न कमरच लाग जातील आणि दात पाडून टाकतील असं पण म्हणजे हो नका घट्ट पडून ठेवलं गाणं आपण आनंद गाणं तर घ्यायलाच लागणार आणि गाण्याचा आपण होणारच आहे गाणं पहिल्या घ्यावं लागतात परत मी तुला सांगतो काही माक असं दाखवणार प्रचंड आणि बाजूने सगळे आणि आणि हिंदी करून दाखवलं आणि त्याच्या पुढचं त्याच्या पुढचं बायकोला आणलं आणि पल्क कोण आणणार असं काढणार बायकोला लुगड आणत असत आपण चाल दिली की त्याला तो भाग घ्यायचा असतो आणि वर म्हणतात तुझा अजून शिकवायचं वय नाही अरे माझं वय नसून पण तुझं वय आहे बोलले मला आणि वर सांगतात सर बोललो आणि हातात बरे यांची भाषा यांच करून धरते हा न पैसे हा मातून मी करेन हे आगाऊ शक्य नाही पश्चिम विभाग वी समाज मंडळ चे नेते श्री जी भालेकर माहुली राजू महाडिक भाऊने युद्धजय सुरेश चाचे तुषार पवार भाऊले आणि जयवंत जयवंत भाऊ अण्णा मला कृपया सांगा पाचशे रुपयाचं पाहू शकतो धन्यवाद उचलून धरते किती आणि हो सांगा तुमचं काय वय नाही मला शिकवायचं नाही शिकवत असं जागा नाही जावा शास्त्राचा दिला कुठला काठी या चालीत तुम्ही शास्त्रातच गण द्याला पाहिजे याला म्हणतात अटकल आणि म्हशीच्या पोरगेला बोलतात रेडको सांगा बोडको राजे बोड कितका किती सांगा करते घोरा घात डिस्टन्स धक्कावर जागा करते लाभारे बोलता साळेस्करांचा लाडका बाकी पुन्हा मेरवलीकरांकडून दोन शहीद रुपयाचा पार्थोशी धन्यवाद गाडी बघते आम्ही तुम्हाला प्रश्नाचं उत्तर दिलं तुम्हाला एक नंबर विनंती आहे की कृपया एकतर अटी वाढवा प्रश्नाचे बाजू सोडवा आणि नंतर असे प्रश्न विचारा मात्र शास्त्राला असं खोटं ठरवू नका शक्ती तुला दोन तीन तासाचा होऊन जातो आपण गरीबाची पोरं तुम्ही काय मी काय आपल्याला संसार असतो आपल्याला मनोबळ असतात हे सांगितलं आहे झाला तर नाच नाही तर नाशा त्याला आपली लेखनं बाळ आहे ही माझी लहान लहान पोरं आहेत इथं लहान लहान पोरं आमची पण येतात आपण एक चांगला संसाराचा पायडा घालू आज तुम्ही बारी कार कम्या बाळे बायबूल केलं आगाऊ शकतो नाही बायकोचं एक बोलला आता मी जर बोललो बायकोवर तर पण आपण आहे परमानेंट लोक थांबले Sangga Dewi ya. Dia tuh sangna. Parma yang macuh dari हे ऑनलाईन फसायचं नाही नवऱ्याला सांगता कोणी मॅसेज पाठवला दहा हजार रुपये तुम्हाला चुकून आलेत परत त्याच्यात दोन पाठवा काय नाही पाठवता पहिल्या नवऱ्याला फोन करायचं अहो पैसे मागताय देव काय नाही द्यायचं एक रुपये द्यायचा नाही हे रमी सर्कल थमी सर्कल काय नसतं कोण एक रुपया देत नाही फुकटचा कोण अहो बारा रुपये तिकीट असलं फक्त दोन रुपये कंडक्टर सुटत नसलं खाली उतरवतो दोन रुपयाचा पण हुश आहे त्याच्यामुळे फसायचं नाही आपण कष्ट करेल शब्द ऐकून घ्या

ನವೆನ್ ನೈನ್ ಕೊಡೋದು ಅಲ್ಲಿ ದೊಡ್ಡ ಶಬ್ದ ಆಗ್ತಿದೆ ಟೈಮ್ ಒಳ್ಳೆಯ ಅರ್ತಿಲ್ಲ ಅರ್ತಿ ಕೊಡೋದಲ್ಲಿದೆ बाबासाहेब बाबा पंढरे या ठिकाणी आहेत गेले पण असतील मात्र बाबूलेचा वारसा आणि आता पुण्याचा वारसा हा समाज प्रबोधनाचा आहे हे शब्द आमच्या गाडीला संत भोवाने वेदन मी धूर दुण केल्यावर येईल तुम्हाला पळू आई बाबाला फसू न दो पळू आशाचा गट सॉरी पद शाही बाजूबा आरतीला या आमच्या मी आज खूप दिवस म्हणून म्हणून म्हटलं होत त्या कोकणी पोरांसाठी पहिल्यांदा वाहणारा माझ्यावर वाद झाले होते तरी पण आपण ते घेतले माझ्या युट्युबर्स पोरांचे आभार मानायचे राहून होतात सर्व युट्युबर्सना मराठा मुजरा आणि तुमचे लाख आभार चांगला चांगला आमचं दाखवा कोकणला म्हणजे आपली कला दाखवा काय राहुल प्रकाश घाडेकर करून या कार्यक्रमासाठी दर्शपर्यंत पार्गदर्शन आज तिला सुरुवात होण्या वारी